Taloda येथे लाचखोर कनिष्ठ लेखापाल रंगेहात अटक. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या एसीबी नंदुरबार युनिटने आज सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उपकोषागार कार्यालय तळोदा येथे सापळा रचून कनिष्ठ लेखापालास रंगेहात पकडले. तक्रारदाराच्या आई शासकीय आश्रमशाळेत कामाठी पदावर कार्यरत असून तिच्या प्रोत्साहन भत्त्याच्या देयकासह मागील वेतनवाढीचे फरक तयार करण्यासाठी कनिष्ठ लेखापाल भैरवनाथ शिवाजी मोरे वर्ग तीन यांनी एकूण दोन हजार चारशे रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. तक्रारीची पडताळणी करताना आरोपीने लाचेची मागणी स्पष्ट झाली. त्यानंतर एसीबीच्या पथकाने सापळा रचून संशयित आरोपीला तक्रारदाराकडून रक्कम स्वीकारताना पंचांसमक्ष रंगेहात पकडलाय. आरोपीकडून दोन हजार चारशे रुपये लाच रक्कम, रोख दोन हजार रुपये व मोबाईल फोन जप्त करण्यात आले आहेत. या प्रकरणी तळोदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून आरोपीचा मोबाईल तपासासाठी जप्त करण्यात आला आहे. कारवाई पोलीस उपअधीक्षक प्रशांत भरते यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. या पथकात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Vilas Patil, police head constable Vijay Thakare, Devram Gavit, Hemant Kumar Mahale, Narendra Patil, Jitendra Mahale व पोलीस नाईक सुभाष पावरा यांचा समावेश होता. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.